मित्रांनो, होय, कृती समिती एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक करत आहे.
हमसे जो टकराएगा।
नऊ ऑगस्ट पासून एस टी कर्मचाऱ्यांचे काम बंद धरणे आंदोलन चालू होणार आहे, परंतु कृती समितीच्या मागण्या चुकीच्या आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. पहिली मागणी आहे, एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. म्हणजे ही मागणी मान्य झाली तरी एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. आणि त्यात त्यांची दुसरी मागणी आहे की पाच हजार, चार हजार आणि अडीच हजार मूळ वेतनात वाढ दिली होती, त्यांची विसंगती दूर करून सरसकट पाच हजार वाढ द्या. म्हणजे या मागणीने देखील एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. प्रश्न असा आहे की पगारवाढीसाठी दोन मागण्या कशासाठी? जर दोन्ही मागण्या मागितल्या तर सरकार विचार करेल की ज्या मागणीमुळे सरकारवर बोजा कमी पडेल तेच मागणी मान्य करावी आणि वरील दोन मागण्यांपैकी सरसकट पाच हजार ही मागणी मान्य केल्या जाईल. साधं सोपं गणित आहे की नाही? पगारवाढीसाठी दोन वेगवेगळ्या मागण्या मागितल्या तर जे मागणी सरकारला परवडणारी आहे तीच मागणी सरकार मान्य करेल. म्हणून एस टी कर्मचारी म्हणत आहेत की कृती समिती एस टी कर्मचाऱ्यांना फसवत आहे. कृती समितीपेक्षा विदर्भ एस टी कामगार संघटना परवडली, कारण ती संघटना एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग द्या म्हणून लीगल निवेदन दिले आहे आणि उद्याच्या सात तारखेपासून विदर्भ एस टी कामगार संघटनेचे काम बंद आंदोलन सुरू होणार आहे. या संघटनेची मागणी फक्त एकच आहे आणि सरचिटणीस म्हणत आहेत की मरू किंवा जिंकू, त्याशिवाय माघार नाहीच.
सर्व एस टी कामगाराच्या मदतीने आंदोलन सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि तशी कायदेशीर नोटीस दिलेली आहे. तरी माझी सर्व एस टी कामगारांना विनंती आहे की सर्वांनी यामध्ये उतरावं आणि माझ्याशी संपर्क करावा. हे आंदोलन कुठल्याही क्षणी मागं होणार नाही. आता मरू एक तर जिंकू.
त्यासोबतच सच्चिदानंद पुरी हे निलंबित एस टी कर्मचारी उद्याच्या पाच तारखेपासून आत्मक्लेश आंदोलन आझाद मैदान येथे सुरू करणार आहेत. महामंडळातील बहुतांश कर्मचारी सच्चिदानंद पुरी यांच्या आंदोलनात सहभागी देखील होत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांना सच्चिदानंद पुरी या एस टी कर्मचाऱ्यावर विश्वास बसला, परंतु कृती समितीवर विश्वास बसला नाही, कारण कृती समितीच्या पगारवाढीसाठी दोन मागण्या आहेत. पहिली, सरकारी कर्मचाऱ्या एवढे वेतन झाले पाहिजे. दुसरी, विसंगती दूर करून सरसकट पाच हजार देण्यात यावे. या दोन मागण्यांमुळे एस टी कर्मचारी कृती समितीवर विश्वास ठेवत नाही. ठेवल तरी कसा, कारण त्याला सरळ सरळ विश्वासघात होताना दिसत आहे. एस टी कर्मचाऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे की इतर वेगवेगळ्या विषयाच्या शंभर मागण्या असल्या तरी काही हरकत नाही, पण पगारवाढीसाठी मात्र एकच मागणी असायला पाहिजे होती. दोन मागण्या पगारवाढीसाठी एस टी कर्मचाऱ्यांना नको आहेत. कृती समितीतील नेत्यांनो, बघा तुम्हाला यात काही करेक्शन करता येते काय, नाहीतर अजूनही तुम्ही विश्वास गमावत आहात. परत एकदा सांगतोय, पगारवाढीसाठी एस टी कर्मचाऱ्यांना दोन मागण्या नको आहेत. इतर शंभर मागण्या मागा, पण पगारवाढीसाठी एकच मागणी असायला पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांनो, या कृती समितीच्या मागण्यांविषयी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. एस टी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोण म्हणतं देणार नाही.